सिल्लोड तालुक्यातील वीज पडून तिघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. आज दिनांक चौदा जून संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील सारोळा येथील सख्खे भाऊ राजू काकडे व रोहित काकडे यांचा मृत्यू झाला आहे. सदरील दोघे भाऊ शेतामध्ये काम करीत असताना दोनशे गट क्रमांक दोनशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांच्या अंगावरती वीज पडल्याने दोघा भावांचा मृत्यू झाला आहे. तसेच तिसऱ्या घटनेमध्ये सिल्लोड तालुक्यातील मोडा येथील रंजना बापू शिंदे वय पन्नास वर्ष ह्या शेतात काम करीत असताना त्यांच्या अंगावर अचानक वीज पडल्याने त्यांचाही मृत्यू झाला आहे. तसेच एका घटनेमध्ये मोजे मांडणा येथील तालुका सिल्लोड येथील गट क्रमांक दोनशे पंच्याण्णवमध्ये ज्ञानेश्वर माणिकराव लोखंडे यांच्या वासरावरती अस्मानी वीज पडल्याने यांचे तीन वीज वासरे दगावल्याची घटना घडली आहे. तसेच सिल्लोड तालुक्यातील मोजे खातखेडा येथे रहिवासी विशाल ज्ञानेश्वर शिंदे वय एकवीस वर्ष यांच्या अंगावरती अस्मानी वीज पडल्याने ते गंभीर जखमी झाले आहे. त्यांना सिल्लोड येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सिल्लोड तालुक्यातील विविध घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झाले आहे. अशी माहिती माध्यमांना सिल्लोड तहसील यांच्या वतीने सदरील माहिती देण्यात आली आहे.